होतं, बरोबर? अशा रीतीनं आपल्या आयुष्यामध्ये जे घडतं ते मोस्ट ऑफ the times आपल्या हातात नसतं, पण ते फक्त आपल्या आयुष्यामध्ये दहा टक्के इतकंच महत्त्वाचं असतं असं सांगणारा एक सिद्धांत आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये एक अतिशय मोठं नाव आहे चार्ल्स स्विंडॉल नावाचं. या चार्ल्स स्विंडॉलनं एक सिद्धांत सांगितला, ten percent versus ninety percent. आणि जसं मी आत्ता सांगत होते की आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते फक्त दहा टक्के इतकंच महत्त्वाचं असतं, मोस्ट ऑफ the times ते आपल्या हातात नसतं, पण जे घडलं आहे त्याच्या अनुषंगानं वागायचं कसं याचं महत्त्व नाईन्टी पर्सेंट इतकं असतं आणि सुदैवानं ते सगळंच्या सगळं आपल्या हातामध्ये असतं. याच्यासाठीच या चार्ल्स स्विंडॉलनेच एक उदाहरण दिलेलं आहे, तेच उदाहरण मी तुम्हाला देते. एक कॉर्पोरेट सेक्टरमधला हा मनुष्य आणि त्याला जायची घाई होती आज सकाळपासूनच, कारण एक मोठं डील त्याला आज फायनल करायचं होतं. मग त्या डीलमध्ये आपण कुठेही कमी पडू नये म्हणून त्या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करता यावा याच्यासाठी महत्त्वाचे कागदपत्र त्याने सगळे आदल्या रात्रीच कंपनीमधून घरी आणले होते. रात्रभर भरपूर अभ्यास केला होता. आता सतत त्याच्या घड्याळीकडे लक्ष चाललं होतं, कारण एवढं मोठं डील फायनल करायचं आहे तर आपल्याला वेळेवर तिथे पोहोचलं पाहिजे हे त्याच्या डोक्यामध्ये होतं. आणि जेव्हा त्यानं सगळं काही आवरलं, तो शूजची लेस बांधायला लागला, तेव्हा त्यानं आवाज दिला पत्नीला आणि सांगितलं की पटकन मला चहा घेऊन ये. आता ही त्याची पत्नी नेमकं काहीतरी कामामध्ये होती, तिनं आपल्या मुलीच्या हातामध्ये चहाची कपबशी दिली आणि सांगितलं, जा बेटा पप्पांना हा चहा नेऊन दे. ती मुलगी ती बरेचदा चहा घेऊन यायची सुद्धा, त्या दिवशी सुद्धा वडिलांसाठी तसा ती चहा घेऊन आली, पण माहीत नाही काय झालं, कशाला तरी अडखळली आणि तिच्या हातातून चहाची कपबशी खाली पडली. खाली पडल्यानंतर लगेच याचं लक्ष गेलं स्वतःकडे की आपल्याला काही प्रॉब्लेम झालाय का, तर लक्षात असं आलं की त्याच्या पॅन्टवर चहाचे एक चार पाच थेंब सांडलेले होते. झालं, त्याला वाटलं एवढं मोठं डील मला फायनल करायचंय आणि ही अशी चहा सांडलेली पॅन्ट घालून मी जायचं का, अजिबात योग्य नाही वाटणार, आता मला ही पॅन्ट बदलावी लागेल. पुन्हा त्याचं घड्याळाकडे लक्ष, एक एक मिनिट मला उशीर होतो, एक एक सेकंद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, हे सगळं त्याच्या डोक्यात चालू. तसाच हा बेडरूममध्ये गेला पॅन्ट बदलण्यासाठी. त्याच्यावर ऑलरेडी टाइम प्रेशर होतं, त्या डीलमध्ये काय होईल, तो समोरचा माणूस काय म्हणेल, आपण त्याला काय म्हणायचं, हे सगळे विचार त्याच्या डोक्यामध्ये चालू होते. आणि त्याच्यात पुन्हा ही पॅन्ट बदलण्याचं काम आपल्यावर पुन्हा एकदा आलं, हे त्याच्या डोक्यात कुठेतरी आलं आणि त्यानं मोठमोठ्यानं आवाज देऊन पत्नीवर ओरडायला सुरुवात केली. तुला समजत नाही का माझ्यासाठी किती महत्त्वाचं डील आहे, तुझ्यामुळे माझा वेळ वाया जातोय, तू अगोदरच का नाही आणून दिला चहा, तिच्या हाताने कशा कशाला पाठवला, वगैरे वगैरे वगैरे. त्यांनी बडबड सुरू केली.
त्याच्या दुर्दैवानं कदाचित त्या दिवशी त्याच्या मॅडमचा किंवा त्याच्या बाईसाहेबांचा मूड ठीक नव्हता. एरवी ती ऐकून घ्यायची की जाऊ द्या, ते घाईमध्ये आहेत, बोलत असतील वगैरे, पण आता तिनं पण ऐकून घेतलं नाही. तिनं आणखी काहीतरी उलटं बोलायला सुरुवात केली. दोघांचे वादविवाद सुरू झाले. ही मुलगी अगदी छोटीशी होती, पण तरी सुद्धा तिला कळालं की आपल्या आई वडिलांमध्ये जे काही चाललं आहे ते चांगलं तर अजिबात नाही, पण दुर्दैवानं आपण त्याचे निमित्त ठरलो आहोत. तिला इतकं वाईट वाटलं, कोपऱ्यामध्ये बसून ती रडायला लागली. झालं, ह्यानं पॅन्ट बदलली, पुन्हा शूज घातले, घाईघाईनं निघायला लागला. मागून लगेच त्याच्या पत्नीनं आवाज दिला, थांबा, चाललात कुठे? या दोघांच्या वादावादीमध्ये, भांडणामध्ये त्या मुलीची स्कूल बस खालच्या खाली निघून गेली होती. आता ह्या मुलीला शाळेमध्ये पोहोचवण्याची सुद्धा जबाबदारी याच्यावर होती. पर्याय नाही. पुन्हा एकदा घड्याळाकडे पाहिलं, पर्याय नव्हताच. अक्षरशः मुलीचं बखोटं धरून तिला पायऱ्यांवरून खेचून खाली आणलं, कारमध्ये ढकलून तिला बसवलं. लगेच कार ड्रायव्हिंग चालू केली. सारखं सारखं घड्याळावर त्याची नजर जात होती. आणि मग त्यानं कार ड्रायव्हिंग चालू केलेली असताना एरवी कधीही अख्खा रस्ताभर पोलीस मामा तिथे नसायचे, पण आता स्पीड जास्त झाली, पोलीस मामा तिथे होते, लगेच त्यांनी त्याच्या कारला बाजूला काढलं. पेनाल्टी भरावी तर लागलीच, प्लस ते सगळं करण्यामध्ये आणखी काही वेळ गेला. पुन्हा घड्याळाकडे नजर गेली, पुन्हा घाईघाईनं ड्रायव्हिंग चालू केली. शाळा जेव्हा आली तेव्हा आपल्या मुलीला बाय बी काही न करता अक्षरशः तिला खाली गेटवरच सोडून दिलं आणि पुन्हा एकदा त्यानं ड्रायव्हिंग चालू केली. शेवटी कंपनीमध्ये गेल्यानंतर आपल्या जागी तो बसला, बघितलं, हुश्श, एवढं सगळं झालं होतं पण तरी सुद्धा वेळ मॅनेज केली आपण. त्यानं मनातल्या मनात स्वतःला शाबासकी दिली आणि लगेच ब्रीफकेस उघडली, कारण त्यातले तेच कागदपत्र घेऊन आता त्या मीटिंगसाठी कॉन्फरन्स रूममध्ये जायचं होतं. आता डील ते फायनल करायचं होतं, म्हणून सोबत आणलेली ब्रीफकेस उघडली आणि लक्षात आलं, ब्रीफकेसमध्ये कागद टाकायचे तसेच राहिले, ते टिपॉयवर तसेच आहेत. झालं काय होतं, पॅन्टवर चहाचे चार पाच शिंतोडे उडाले होते. नेमकं पत्नीनं स्वतः चहा न आणता मुलीच्या हातून पाठवणं त्याच्या हातात होतं का? नाही. मुलगी एरवी सुद्धा चहा आणायची, पण नेमकं आता अडखळणं तिच्या हातात होतं का किंवा त्याच्या हातात होतं का? नाही. बरं, चहा सांडला, कब्बशी फुटली, काही हरकत नाही, पण ते शिंतोडे पॅन्टवरच उडायला पाहिजे होते का? पण पॅन्टवर शिंतोडे उडणं हे त्याच्या हातात होतं का? नाही. झालं काय होतं, पॅन्टवर शिंतोडे उडाले होते आणि पुढे एवढं सगळं झालं. मग जर त्याच्याही लक्षात आलं असतं, त्याला जर ऑलरेडी माहीत असतं की जे घडतं ते आपल्या हातात नसतं, पण त्याचं महत्त्व फक्त दहा टक्के इतकंच असतं, आता दहा टक्के हे ऑलरेडी घडून गेलंय. पत्नीनं मुलीच्या हातून चहा पाठवला, मुलीनं नेमका तो सांडला, थोडे नेमके आपल्या पॅन्टवर उडाले. हे आपल्या हातात काहीच नाही, पण आता नव्वद टक्के माझ्या हातात आहे. जे घडतं ते माझ्या हातात नव्हतं, पण आता पुढे काय करायचं आहे ते माझ्या हातात आहे. हे जर त्यानं लक्षात घेतलं असतं तर कदाचित प्रसंग पूर्ण वेगळा घडला असता. मंगेश पाडगावकरांनी जसं सांगितलं, जगायचं कसं तुमचं तुम्ही ठरवायचे, हसत जगायचे का रडत जगायचे. तसं पॅन्ट तर बदलायचीच आहे, बायकोवर ओरडत बदलायची का शांतपणानं जाऊन बदलायची हे त्यानं ठरवलं असतं. तो शांतपणानं पॅन्ट बदलायला गेला असता. उलट त्याच्या लक्षात असं आलं असतं की अरे आपल्या पत्नीला वाईट वाटेल की आता वेळ नाही पुन्हा चहा करून देण्यासाठी, आणि मग तिला वाईट वाटेल की आपण नवऱ्याला चहा दिला नाही, म्हणून उलट हा बेडरूममधून पॅन्ट बदलता बदलता बायकोला आवाज देऊन सांगेल की माझ्या चहाची तू काळजी करू नको, कंपनीमध्ये मी गेलो की लगेच चहा घेऊन टाकेन. आणि वातावरण सगळं छान असल्यामुळे त्या मुलीलाही छान बाय बाय करेल, तिची स्कूल बस निघून जाणार नाही. हा सुद्धा आठवणीनं त्या ब्रीफकेसमध्ये सगळे कागद टाकेल आणि मग निघेल. पोलीस मामांकडेही वेळ गेला नसता, कुठेच गेला नसता. सगळं काही त्याचं डील डील सगळं फायनल झाल्यानंतर जेव्हा तो संध्याकाळी घरी परत येईल, त्या संध्याकाळी किंवा आणखी एक दोन दिवसानंतर तो पत्नीला कदाचित सांगू शकला असता की जेव्हा मला अशी घाई असते तेव्हा असा असा माझा एकही सेकंद वाया जाणं मला परवडत नाही, म्हणून अशा वेळेस तू मला आणून देत राहा किंवा मला तिकडे बोलवत राहा. प्लस मुलीलाही समजावून सांगितलं असतं की बेटा ती चहाची कपबशी पडली फुटली ह्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण जर तू व्यवस्थित काळजी घेतली नसतीस किंवा पुढेही घेतली नाही तर ही कपबशी कदाचित तुझ्या पायावरही पडली असती, त्या कपबशीचंही तुला काहीतरी लागलं असतं आणि चहामुळे सुद्धा तुला भाजलं असतं, त्याच्यामुळे तू अशी अशी काळजी घ्यायला हवीस. हे त्यानं सगळं व्यवस्थित सांगितलं असतं. कोणता प्रसंग आपल्याला जास्त छान वाटतो? दुसरा ना? आपल्या घरामध्ये कोणता प्रसंग नेहमी घडतो? सो आता पुढच्या वेळेस नेहमी लक्षात घ्यायचं, काहीही झालं, कितीही मनाविरुद्ध घडू देत, त्या एका मुलाच्या हातात नव्हतं आपण कोणत्या जातीमध्ये जन्म घ्यावा, पण दहाच टक्के आहे हे कदाचित त्यांना ही थेरी वाचण्याची गरज सुद्धा नाही पडली, पण त्यांनी लक्षात घेतलं की आता मला काय करायचं आहे आणि त्यांनी काय मोठं करून दाखवलं. प्रत्येक आपण कोणताही कोणतीही महत्त्वाची घटना घेतली तर लक्षात येईल की दहा टक्के हातात नसलं तरी नव्वद टक्के आपल्या हातात आहे. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपली विचारांची दिशा पूर्णतः बदललेली असते. सभा मंडपातून अपमानास्पद रीतीने बाहेर काढून टाकणं हे त्या तिन्हीही मुलांच्या हातात नव्हतं, पण विचार कसा करायचा आणि पुढे कृती कशा करायच्या हे त्यांच्या हातात होतं. म्हणून मग अशा रीतीनं जर आपण वागायला लागलो तर डेफिनेटली फरक पडतो.